अ, नमस्ते, मी सहाय्यक पोलीस निरीक्षक आनंद रोहिदास रावडे, पोलादपूर पोलीस स्टेशन या ठिकाणी नेमणुकीस आहे. अ, दु- काल परवा आपण अ, पोलादपूर गो गुन्हा नंबर सत्तावीस ऑब्लिक पंचवीस या खुनाचा गुन्हा होता. याच्यामध्ये दोन प्रमुख आरोपी आहेत, त्यांना अटक केली होती. तर याचा घटनाक्रम असा आहे की तीस एप्रिलला अ, पोलादपूरमध्ये अ, कश जुन्या कशेडी घाटामध्ये एक अ, अनोळखी मृतदेह पोलिसांना मिळून आला होता. तो मृतदेह मिळून आल्यानंतर अ, आम्ही तत्काळ त्या ठिकाणी रवाना झालो पोलीस स्टाफसह. रवाना झाल्यानंतर मृतदेहाच्या आजूबाजूचा परिसराचा शोध घेतला. मृतदेह सडलेल्या अवस्थेत असल्यामुळे त्याचा अ, ओळख पटवण्यात अडचण येत होते. पण जेव्हा आजूबाजूच्या परिसराचा शोध घेतला तर त्या ठिकाणी आम्हाला एक ड्रायव्हिंग लायसन्स आणि एक वोटर I D मिळाला. तर त्या वोटर I D आणि ड्रायव्हिंग लायसन्सच्या नावावरून आम्ही त्या इसमाचा अ, शोध घेतला असता तो अ, अ, अंबड, तालुका अकोले, अहिल्यानगर या ठिकाणचा तो मिळाला. त्या व्यक्तीचं नाव सुनील दादा हसे असं नाव मिळालं. स्थानिक पोलिसांच्या मदतीने आम्ही त्या ठिकाणी शोध घेतला. त्यावेळेस तो सदरचा व्यक्ती हा रत्नागिरी येथे एका कंपनीमध्ये ट्रक ड्रायव्हर म्हणून काम करतो अशी माहिती मिळाली. तर रत्नागिरीमधील अलोरे शिरगाव पोलीस स्टेशन आहे, त्या ठिकाणी आम्ही चौकशी केली तर एक सदरचा व्यक्ती मिसिंग झाल्याबाबत अ, तो ज्या कंपनीत कामाला होता त्या मॅनेजरने मिसिंगची तक्रार दाखल केली होती. तर मग अ, आणि त्या मृताचे नातेवाईक देखील त्या रत्नागिरीच्या अलोरे पोलीस स्टेशनलाच अ, आले होते की संबंधित मिसिंगच्या तपासाच्या संदर्भात माहिती घेण्यासाठी. लागलीच आम्ही त्या अ, रत्नागिरीच्या स्थानिक पोलिसांना घटनास्थळी बोलून घेतलं, नातेवाईकांना, त्याच्या मुलाला बोलून घेतलं, प्रताप हासे म्हणून मुलगा आहे, त्याला बोलून घेतल्यानंतर त्याने अ, वडिलांची बॉडी ओळखली कपड्यांवरून आणि इतर काही ज्या क- खुणा होत्या त्याच्यावरून. अ, दिनांक तीस तारखेला मग आपण अ, स्थानिक अ, जे व्यक्तींच्या नावाने एक अ, अपघाती मृत्यू दाखल केला. मृत्यू दाखल केल्यानंतर त्याच्यामध्ये तपास सुरू केला. तपास सुरू केल्या केल्यानंतर अ, आणि अ, स्थानिक चिपळूणला जाऊन आम्ही चौकशी केल्यानंतर सदरचा जो अ, अ, मयत व्यक्ती आहे तो जयसिंगपूरला सत्तावीस तारखेला गेल्याचं कळालं व तो जयसिंगपूरला जाताना त्यासोबत वंदना पुणेकर आणि अक्षय जाधव असे दोन व्यक्तींसोबत तो अ, जयसिंगपूर या ठिकाणी गेल्याचं आम्हाला अ, प्रत्यक्षदर्शी साक्षीदारांनी सांगितलं होतं. मग अ, त्याच्यामध्ये अधिक तपास केल्यानंतर अ, त्याच्यामध्ये आम्ही पी एम केला. दुसऱ्या दिवशी पी एम केल्यानंतर पी एममध्ये त्याचं कंठाचं जे हाड आहे गळ्याचं त्या ठिकाणी फ्रॅक्चर आढळलं. त्याच्यानंतर अ, जो काय आम्ही तपास केला होता अ, चिपळूण येथे जाऊन, त्याच्यावरून आम्हाला असं थोडक्यात निष्पन्न झालं की सदरचा हा प्रकार हा खुनाचा आहे. अ, त्या अनुषंगाने मग आम्ही परत त्याचं री पोस्टमॉर्टम केलं अलिबागला. अ, पहिलं पोस्टमॉर्टम पोलादपूर ग्रामीण रुग्णालयात केलं, दुसरं अलिबागला तज्ज्ञांच्या उपस्थितीत केलं आणि सदरचा गुन्ह्याचा खून आहे, सदरच्या व्यक्तीचा खून झाला ह्या अ, निष्कर्षापर्यंत आम्ही आलो. त्याच्यानंतर आठ तारखेला मग आठ दिवसांनी बरोबर आम्ही त्याच्यामध्ये अ, खुनाचा गुन्हा दाखल केला. त्याच्या मुलाने फिर्याद दिली. फिर्याद दिल्यानंतर मग अ, त्याच्यानंतर चार दिवसाने अ, आपण सी डी आर वगैरे आणि इतर काही आपल्या जे मानवी गुप्तहेर आहेत म्हणजे बातमीदार आहेत त्यांच्या मदतीने आठ बाट बारा तारखेला खुनाचा गुन्हा दाखल झाला. चार दिवसांनी अक्षय म्हणून आरोपी आहे अक्षय जाधव, याला आपण रत्नागिरीमधून अटक केलं. रत्नागिरीमध्ये त्याच्या तो नातेवाईकांच्या घरी लपून बसला होता, त्या ठिकाणी जाऊन त्याला आपण अटक केली. त्याच्यानंतर सदरच्या ह्याच्यामध्ये सुनील हासेची एक गाडी होती एम एच पंधरा डी एस आठ हजार पाचशे नंबरची, ती गाडी आपल्याला कळंबोलीला मिळून आली. त्याच्यामध्ये एक पावती कळंबोली ट्रॅफिक पोलिसांनी केली होती. ते त्या पावतीद्वारे आपण शोध घेतला असता तर त्याच्यावर ट्रा कळंबोलीला पावती झाल्याचे कळली. सदरची गाडीचा शोध घेतला असता ती त्या ठिकाणी मिळून आली, ती आपण जप्त केलेली आहे गुन्ह्या गुन्ह्यामध्ये. अक्षय जाधवने सांगितले हकी हकीकतीप्रमाणे अक्षय जाधवने, त्याच्यानंतर वंदना पुणेकर आणि मोहन सोनार यांनी जो मयत व्यक्ती आहे सुनील हासे हा याला लग्नासाठी एक महिलेची आवश्यकता आहे आणि ती महिला वंदना पुणेकर मिळवून देते असं सांगून जयसिंगपूरला घेऊन गेल्याचं सांगितलं. मात्र आम्ही जो काही तपास केला याच्यामध्ये असं निष्पन्न झालं की अक्षय हा खोटं बोलत होता. मुळामध्ये वंदना पुणेकर आणि मोहन सोनार आहे यांचं हा बिझनेसच एक आहे की लोकांना फसवायचं, लग्न करायला हे वंदना पुणेकर लग्न करण्याचं नाटक करते, वर्ष दोन वर्ष सोबत राहते आणि लाख दोन लाख रुपये किंवा असं जे काही सोनं नाणं असेल अशा गोष्टी घेऊन फरार होते. यापूर्वी देखील तिने अशा प्रकारचे गुन्हे केलेले आहेत. सांगलीला संजयनगर पोलीस स्टेशनला दोन गुन्हे तिच्यावर अशा प्रकारचे दाखल आहेत. एक चोरीचा आहे आणि एक ती कामाला जिथे होती त्या ठिकाणी तिने चोरी केली होती. त्या ठिकाणी सुद्धा असं तिने गुंगीचं औषध वगैरे देऊन मालकाला तिथल्या बेशुद्ध करून सोनं नाणं घेऊन पळून गेली होती. तर या केसमध्ये पण सुनील हासेची आणि जी आरोपी आहे वंदना पुणेकर हिची चिपळूणला एका चौकामध्ये लिफ्ट देण्याच्या बहाण्याने ओळख झाली होती. त्यानंतर वंदनाने सुनील हासे यांना प्रेमाच्या जाळ्यात ओढलं. त्यानंतर प्रेमाच्या जाळ्यात ओढून सुनील हासेकडं जी फोक्सवॅगन पोलो गाडी होती तिचा अपहार करायचा, ती घ्यायची व काही रोख रक्कम असेल, कॅश असेल ती घ्यायची आणि त्याला हे करायचं असं त्यांचा प्लॅन होता. पण जयसिंगपूरला गेल्यानंतर सुनील हासे यांनी पैसे द्यायला पण नकार दिला आणि गाडी द्यायला पण नकार दिला आणि सुनील हासे यांनी त्या ठिकाणी पळून जाण्याचा प्रयत्न केला. मात्र यांनी त्यापूर्वीच त्यांना चहामधून आणि वेगवेगळ्या कोल्ड्रिंक्समधून नशेची आणि झोपेची औषधं दिली होती. ती झोपेची औषधं त्यांनी ज्या ठिकाणून घेतली होती जयसिंगपूरच्या मेडिकलमधून, त्या ठिकाणचं C C T C C T V footage, मेडिकलवाल्याचं statement, त्या सगळ्या गोष्टी पुराव्याकामी आम्ही जप्त केलेल्या आहेत. त्याच्यामध्ये स्पष्ट वंदना पुणेकर आणि अक्षय जाधव हे औषधं घेताना दिसत आहेत. तर ते घेतल्यानंतर त्याला सुनील हासेला संध्याकाळी सत्तावीस तारखेला संध्याकाळी सत्तावीस मार्चला एप्रिलला संध्याकाळी त्यांनी बेशुद्ध केलं जयसिंगपूरमध्ये आणि जयसिंगपूरमध्ये बेशुद्ध करून कराड पाटण मार्गे कोयना डॅमच्या तिथे रात्री तीन साडेतीनला वंदना पुणेकर पाठीमागे बसलेली होती, अक्षय पाठीमागे बसला होता, मोहन सोनार गाडी चालवत होता आणि जो मयत व्यक्ती आहे तो ड्रायव्हिंग सीटच्या बाजूला बसला होता. तर याच्यामध्ये अ, अ, कोयना डॅमच्या तिथे पहाटे तीन साडेतीनच्या दरम्यान अक्षयने आणि अ, वंदना पुणेकर हिने ओढणीने, वंदना पुणेकरची जी ड्रेसवरची ओढणी होती त्या ओढणीने तिचा गळा आवळला, त्यांचा गळा आवळला. ते बेशुद्ध असल्या अवस्थेत असल्यामुळे ते काय प्रतिकार करू शकले नाहीत अ, व त्यांचा त्या ठिकाणीच जागीच मृत्यू झाला. व मोहन सोनारने चेहऱ्यावर लाथा वगैरे मारल्या, अ, अशा खुणा आहेत. मग त्याच्यानंतर अठ्ठावीस तारखेला पहाटे त्यांनी ती बॉडी आणून कशेडी घाटात पोलादपूर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये टाकली होती. याच्यामध्ये आपण तांत्रिक विश्लेषण केलं, सी डी आर ॲनालिसिस वगैरे केलं. या सगळ्या गोष्टींचा अ, हे अभ्यास केल्यानंतर एक गोष्ट लक्षात आली की वंदना पुणेकर, मोहन सोनार ह्या आहेत, अ, अक्षय जाधव आहेत किंवा मयत व्यक्ती आहेत, हे एकत्रच त्यांनी जयसिंगपूरपर्यंत ट्रॅव्हल केलं होतं. तिकडून येताना पण एकत्रच ट्रॅव्हल करून आले होते. पण अ, ज्या ठिकाणी बॉडी टाकली त्या ठिकाणी काही गाडी मिळून आली नव्हती सुनील हासेची. त्याच्यावरून आमचा संशय बळावला वंदना पुणेकर आणि मोहन अ, सोनार यांच्याबद्दल. अक्षयला अटक केल्यानंतर वंदना पुणेकर आणि सो सोनार जे आहेत ते अ, गाडी विकायला कुर्ल्याला गेले होते. त्या ठिकाणी काय गाडी त्यांची विकत घेतली गेली नाही मार्केटमध्ये, सेकंड हँड मार्केटमध्ये कागदपत्र नसल्यामुळे त्यांनी ती गा त्यामुळे त्यांनी ती गाडी कळंबोली येथे लावली आणि तिथून ते जयसिंगपूरकडे पसार झाले अठ्ठावीस तारखेला संध्याकाळी. अ, जयसिंगपूरमध्ये आपण काही गोपनीय बातमीदार तयार केले. आठ दिवस आपले एक पोलीस पथक जयसिंगपूरमध्ये थांबून होतं. त्या ठिकाणी वंदना पुणेकरांच्या हालचालींवर लक्ष होतं. ती बुरखा घालून वावरते आणि कर्नाटकमध्ये मायक्का देवी म्हणचं मंदिर आहे, त्या ठिकाणी मोहन सोनार अ, अ, पूजेसाठी जात असतो अशी पण आपल्याला माहिती होती. तर आपण त्या परिसरात पण स्थानिक पोलिसांच्या मदतीने माहिती घेत होतो. ही माहिती घेतल्यानंतर आपल्याला कळालं की वंदना पुणेकर हे कर्नाटक आणि अ, जी सांगली कोल्हापूरची जी बॉर्डर आहे या परिसरामध्ये त्यांचं वास्तव्य आहे. दोन दिवसापूर्वी आपल्याला गोपनीय बातमीदाराने माहिती दिली की ती वंदना पुणेकर जयसिंगपूर या ठिकाणी येणार आहे. त्या अनुषंगाने मी स्वतः व माझा पोलीस स्टाफ असे आम्ही अ, त्या ठिकाणी गेलो व सांगलीला अंकली फाटा या ठिकाणी आपण सापळा रचला होता. आपल्या बा- बातमीदाराने माहिती दिल्यानुसार अ, ती संध्याकाळी साडेनऊ दहाच्या दरम्यान त्या ठिकाणाहून मिरजकडून अ, सा- कर्नाटकमध्ये जाणार आहे अशी माहिती मिळाली होती व त्याचा टू व्हीलरचा नंबर मिळाला होता व तिने बुरखा घातलेला आहे, मोहन सोनारने चष्मा घातलेला आहे आणि जॅकेट वगैरे घातलेली अशी माहिती मिळाली होती. त्या अनुषंगाने आपण तिथे सापळा रचला व सापळा रचल्यानंतर ते अ, आपल्या समोरून जाताना दिसल्यानंतर मग आम्ही त्याचा पाठलाग केला गाडीचा मिरजच्या दिशेने हायवेला एक दोनशे मीटर पुढे जाऊन मग आपण त्यांना त्या ठिकाणी अ, अडवून त्यांना पकडलेलं आहे. अशा प्रकारे आता त्यांना कोर्टात हजर केलेलं आहे, पोलीस कस्टडीमध्ये आहे. अधिक तपास आम्ही करत आहोत.
पाहत रहा कोकणचं युवा न्यूज चॅनल कोकण तक.